गए। था था आता एन्फोर्समेंट डायरेक्टरने समन्स पाठवल्यामुळे हो साहेब समन्सच्या अनुषंगाने सगळे डॉक्युमेंट आम्ही सबमिट केलेले आहेत आणि जमिनीच्या व्यवहाराबाबत आणि क्लबच्या व्यवहाराबाबत सगळ्या गोष्टींची विचारपूस करण्यात आली सगळ्या बाबतीत आम्ही स्टेटमेंट साहेबांनी बरोबर दिलेले आहेत सगळे डॉक्युमेंट आम्ही सबमिट केलेले आहेत त्या त्या हिशोबाने ज्या जो काही एसीआर रजिस्टर झालेला आहे त्या ईसीआर मधले ज्या ज्या लूप होल्स आणि ज्या गोष्टी आहेत ज्या गोष्टी काय प्रेशराईज करून रजिस्टर करण्यात आले त्याची सगळ्याची पूर्तता साहेबांनी आता केलेली आहे आणि आम्ही ईडीच्या एडिच, ईडीच्या सगळ्या प्रश्नांना संपूर्ण उत्तर दिलेली आहेत आणि याच्यानंतर आम्ही ज्या वेळेला ईडी आम्हाला बोलवेल त्यावेळेला आम्ही ड्युटी बाउंड आहोत की ईडीच्या ऑफिसमध्ये येऊन त्यांची कम्प्लायन्स का, का, करण्यासाठी वी आर ड्युटी बाउंड फॉर दॅट त्यांनी दोन हजार एक पासून दोन हजार एकवीस पर्यंत रेकॉर्ड मागितलं होतं त्याप्रमाणे जेवढं रेकॉर्ड ते आम्ही सबमिट केलेलं आहे आणि त्याची आम्ही पूर्तता केलेली आहे पुढची काही ईडी तारीख दिली आहे ईडी ज्यावेळेला आम्हाला ऑफिसर्स बोलवतील त्यावेळेला ये आम्ही येऊ आणि आम्ही प्रत्येक वेळेला प्रत्येक गोष्टीच्या अटेंडन्स कम्प्लीट करून त्या हिशोबाने सगळ्या गोष्टीची पूर्तता करू रवींद्र वायकर वॉज क्वेश्चन टुडे फॉर मोर आवर्स व्हॉट वॉज प्रोसेस ऑफ इन एजन्सी as per the uh, summons mm -hmm. issued by mm -hmm. the uh, enforcement director, the, um, uh, we have attended the office of the enforcement director. the question regarding the uh, land, mm -hmm. the question regarding the construction, the question regarding the notice issued by the commissioner and the uh, order passed by the honorable high court. accordingly, uh, mm -hmm. mr. Biker has given the, all the statement regarding the, the, the clarification of the issue raised by the ed, issue raised in the their predicted offense. Accordingly, we comply all the procedures, all the documents, and henceforth we are ready to cooperate. Mr. biker will be attend uh, the uh, office of the ED as an they call, as uh, we assure the ED officers. Mr. So, a, uh, could you just let us know uh, what was the money trail that is the uh, Enforcement Directorate citing because they claim that it is a 500 uh, crore uh, scam. And ultimately, uh, what Mr. Viker said is uh, very much against uh, the claims of income. There is no money trail, there is no money trail, there is no question about the 500 crores. It is a imaginary, it is a notional. Yeah. Sir, is there sir, any hindi. specific hindi. thing which has been given by no, As and when the, the officers will call, we will cooperate them. We are a duty bound to cooperate the officer of the AD uh, as and when they call. So. Ohanji, hindi, sir, sir, hindi. Pataayye, aad, इन्फोर्समेंट डायरेक्टर ने हमको समन्स दिया था अकॉर्डिंगली वी हैव फर्निश्ड ऑल द अराउंड डॉक्यूमेंट्स एंड एज अकॉर्डिंगलीउजेंड डायरेक्शन वी अटेंडेड द अटेंडेडी अराउंड लेवन थर्टी हावन थर्टी के बाद जो भी क्वेश्चन हुए थे क्वेश्चन रिगार्डिंग द क्लब रिगार्डिंग द लैंड रिगार्डिंग द एनओसी इशूड इशूड बाय द मुंसिपल कॉर्पोरेशन एंड देर आर द स्टॉप वर्क गिवन बाय द बायसिपल कॉर्पोरेशन एंड वो ऑफ मैटर अभी सुप्रीम कोर्ट में चैलेंज हुआ है और जो भी उन्होंने क्वेरीज रेज की थी जो भी मनी ट्रेल मांगी थी देर इज नो प्रोसीड ऑफ द क्राइम देर इज नो मनी ट्रेल देर इज नो क्वेश्चन अबाउट दी फाइव हंड्रेड करोज एवरीथिंग इज नोशनल एवरीथिंग इज इमेजिनरी बताया जा रहा है कि वो जो बीएमसी की लैंड है वो ग्राउंड बीएमसी ग्राउंड के ऊपर रिजर्व थी और उसको अक्वायर किया उसको आ, उसका एक्विजिशन किया वो भी इलीगल तरीके से तो इन

वो गेन किया गया था वो, क्या कुछ बताया मिस्टर भाई वो था? तो नॉर्मल इनकम जो होता है वो जो उसका अकाउंट आ, एडी ऑफिसर्स को हमने दिए हुए हैं तो वो सारे आपने बैंक ट्रांजैक्शंस के डिटेल एंटर है दिए हैं हजार 2001 से लेके 2001 से 2023 तक ऑल बैंक तो स्टेटमेंट हैज बीन गिवन टू द एडी ऑफिसर्स एंड तो दे आर स्क्रूटिनाइज एवरीथिंग अगली तारीख तो कब है एज एंड वेन दे तो कॉल वी आर ड्यूटी बाउंड टू अटेंड ऑफिस ऑफ सर पुराने अमेंडमेंट्स और बाकी का दुरुपयोग किया गया था ये बात सच नहीं ये सब गलत बात है एवरीथिंग इज नोशनल एवरीथिंग इज इमेजिनेड